नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत असा तुमचा सगळ्यांचा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मी आमच्या आवाटात जरा जाते, म्हणजे पंक्यांकडे जाते. काम असा, पार्सल इल्लेला असा, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर आता सध्या मी मधल्या आवाटासून जाते पंक्यांकडे. बघूया पंको घरात असा काय तो. तर कोकणातली घरा बघितलास ना, म्हणजे वसरेक वसरी लागून असतात मस्तपैकी. तर ह्या बघा समोर पंक्यांचा घरा. ए पंक्या, ओ पंक्या. मंडळी, पंक्यांच्या घराकडे इले मी. ह्या बघा पंक्यांचा घर. ए पंक्या, आमचा काहीतरी पार्सल इला.
होय.
पंको बघूया.
ह्या बघ, परशुराम देसाई
काय हा, ती दाखय. तर मंडळी, पंक्याकच दाखवणे ओपन करून.
ह्या बघ.
माका वाटलेलाच, मी त्या दिवशी सांगितलेलं आहे की ह्या सखीसाठीच असताला मास्क असा.
आणि तुझ्यासाठी खाजा.
जत्रेचा काय?
होय.
तर दादा खरंच खडच नेलेलं ते सांगला नाही का ॲड्रेस?
रेल्वे स्टेशन कडसून.
होय काय? तर दादा, खूप खूप म्हणजे खूप खूप धन्यवाद की तुम्ही प्रेमान इतक्या अनमोल अशी आमका भेटवस्तू दिलाय आणि सखीसाठीचा मास्क दिलाय ना, आता खरोखर खूप म्हणजे खूप उपयुक्त असा, कारण की बाहेर सोडल्यानंतर खूप मुश्किल होता. मनापासून तुमचं धन्यवाद. आणि पहिल्यांदा माका ह्या म्हणजे पार्सल इल्लेला असा आणि पंक्याक पण thank you, पंको घेऊन इला. तर पंक्या तुका ओळखला नाही काय?
नाही, ती मी तितक्या ह्या धरून आलेले.
होय काय? तर thank you so much दादा. संध्याकाळी आता घराकडे जात आहे आणि काकाक लावूक सांगते, तुमका दाखयते मी. माका तर वाटतं की ह्या खूप युजफुल असतला. आणि हो बाबू कोण नवीन?
हा? तो माझो.
तर चला मंडळी, जाऊया आपण. मंडळी, काका कामावर झाला, त्याच्यामध्ये तो झोपला. राऊंडला काकाच घेऊन जातलो पण. तर मी आणि मम्मी असू, तर आम्ही तुमका मास्क असा ना त्या लावून दाखवतो. निघताच मी घराकडे इले पार्सल घेऊन, मम्मीक दाखयले. तर मम्मी विचारता कोणी दिला, येडधर बघ ओपन करून. तर परशुराम देसाई असं त्या दादांचं नाव असा. आणि सखीक पण दाखवलो.
बरं बाबू, बरं आता मी काय खावचा पण नाही तोंडात लायला.
नाही, टेन्शन नाही. तर आम्ही ते काय आता बांधतो. सखी, तुझ्यासाठी इलेला हाय बघ पार्सल. काय करतं बघ.
थांब सखी.
मम्मीची साडी खराब कशी ए.
तुझ्यासाठी स्पेशल.
हा हा.
हात नको, तोंड घालायचा.
तोंड.
सखी मारी ना फटके धरून.
टेबलार बसयला नाही तर आता धुडधुडे पण करतला. तर सखी मास जर मम्मी बांधते का?
घे पुढं ना.
हो.
थांब बाबू. सखी थांब.
ए बांधणार नाही घेणार बघ. हां.
<laughs> ओके बेबी.
आता बाहेर जा आणि खा हा. त्याच्यामुळे बघा व्यवस्थित त्याचं तोंड कवर झालं आणि जाळी असल्यामुळे ते का ब्रिदिंग पण म्हणजे श्वास पण घेऊक जमत असताना की त्या घुसमटतात. आणि मागे असे व्यवस्थित बेल्ट असत बांधाचे वगैरे, हुक असत.
नाही ना.
बसला. हां.
थांब ग.
हुकात घाल. ए सखी थांब. बसला मरे. तर मंडळी त्याका मास्क बांधलेला आहे बघा, असा दिसता. बस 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 बस.
आता बरा बसला. आता काय हडत मान केला.
तर सखीच्या तोंडाक बांधलेला आहे बघा. काका बाहेर आता घेऊन गेलो राग. आता नाही मग खाना काय. तर आता सखी सेफ, आता ते खडे बाहेर राखू शकतो व्यवस्थित. मास्क पण आम्ही परफेक्ट, पहिल्यांदा आम्ही उलटा बांधलेला, आमका समजाक नाही. आता खा, कागद खा. बघा सोडल्यावर बघा कसा बोकात. आता काका राऊंडसाठी संध्याकाळी घेऊन गेलेला ते का. पंक्या पंक्या thank you. हा पंको घेऊन इल्लेला आता पार्सल. रुद्र सायकल घेऊन इलो. शाळा सुटली काय सायकलची फेरी चालू आता त्यांची. अजून तशी संध्याकाळ जाऊक नाही. ए आज शाळेत काय खालाय? आज गुरुजींच्या पुत्राचा बड्डे होता मा. होय काय? तन्मय दादाचा बड्डे होतो. काय काय दिल्यानी? तन्मय आणि आणि तुम्ही हॅपी बर्थडे विश केलाय मग त्याका?
चॉकलेट.
आणि चाकी काय काय कोंबड्यांका मारता. होय मम्मी गाडी शिकता. रडा नको रडा नको, भविष्यात आहे का गप कर.
माझी मम्मी तुका गाडी काय घेऊन जातली गाडीवरती.
होय. तर मम्मी आणि मी जातो आता. सखी मगाशीच एक राऊंड म्हणजे बांधल्यानंतर काका कुठल्या जाऊन फिरवून घेऊन ये. तर तुम्ही बघितलं असेल ना की त्या कशा प्रकारे आता सेफ त्याची आता जरा जरा मी ते फिराक घेऊन गेलो तर सेफली त्या फिरायला येऊ शकता, कारण की पेप्सीचे कागद होणार नको. परत शान शिटी योगाच त्यांचा वास घेऊन तर त्यांना खाय, त्याच्यामुळे तो खूप युजफुल ठरलेला हा. तर आता आम्ही खालती जातो गौरी काकींच्या घराकडे. आम्ही खालसून येलो, या श्री काकांचं घर गावकऱ्यांच्या लागतात. तर जाता जाता मग मी हिचं पुढे घर बेडणी लागले कोणते ते.
नानी आहे ती, नानी हो गं.
हां नानी काकी असं आमची, ती मुंबईत असतात. तर ती नेहमी माझे व्हिडिओ आवडीन बघता. तर मी तिची बेडणी दाखवते तुमका, घराच्या समोरच लायला ना. हे बघा ह्या त्यांचं घर हा आणि तडे आता माई आजींचं घर. हे बघा बेडणी अशी बाग आहेत मस्त घराच्या बाजूपासून करू खाई. आणि ना आमच्या काकांना लव बर्ड्स पण हाडलेलं, ते पण मी तुमका दाखवते. हे बघा माई आजींचं घर. आपण असं काकीचे लव बर्ड्स बघण्यासाठी इल्लेलं तर मी दाखवत आहे तुमका. आणि ठेवलेला आहे त्यांका, म्हणजे ऊन वगैरे लागता ना.
अहो बघतले व्हिडिओ बघतले ते म्हातारे काय
ठीक नाही तिका.
तर माई एजंचा म्हणजे ह्या भावाजांचा पण घर, भावाचा बसलो असं.
मोठले तयार करूचे शिका तरी काय. हे आता हुना किती वेळ लागला तरी पटकन गेला असला.
आणि हे बघा, हे असतात काकीचे लव बर्ड्स दोनच.
तुम्ही सकाळी बेगच गेले मग.
मस्त. काकान खडून आणला ते.
ते मग माझ्यासून नाही.
अय अय नाव ठेवलं.
पिंजऱ्या सकट.
हा वाटतं.
होय, नाव अजून बोलणंच नाही.
नाही बोलणार तर मस्त.
आम्ही गेलो 5:45 वाजता वस्तीचे चार टेम्पो गेले बाहेर 5 मिनिटं जरी चुकलेलं तरी.
तर त्यांचं खाद्य असं घरातलं काय नाही म्हणजे बाकी.
खाद्य बर्ड फूड
घरातला नाही, दुकानावर लागता.
ह्या ना पेरू वगैरे काय ना
तर मस्त असतं. तर आपण स्पेशल लव बर्ड्स म्हणजे त्यांका भेटण्यासाठी इल्लेलं तर बघितलं.
ह्या खाद्य
आता आपण घराकडे जाऊया.
ह्याचे
बियातच ते
हा बरे माझे पिवळे झालं वायाचे भुतूत गो म्हणजे ते ह्या झाले
ए ए पोपट, बोलतोच गोड पट झालास रोड, खाना जरा पेरूची फोड.
<laughs>
ए पोपट,
सुवर्ण पण बरे, माझे सुवर्ण बरे झाले.
पोपट पोपट, ए पोपट,
ऐकतात तुझा आवाज ऐकतात.
सुका झाला.
ए पोपट.
शोधतात तुका भाऊ. तो बघा तडे बसला.
हडे म्हणजे तसे माई काय झाले नाही घराकडे बाहेर पडतं.
हा.
गाडी हो.
येऊन गेली. काय म्हणतो?
आज गाडी बेगीन हडे योग ना.
हो तर भरलेला.
नाही योग वाटतं मग ते आमका कलमिस्ताक दिसलं ते खडे गेले जाणार को.
येऊन गेली.
बघ आपली माका नाही माहित आम्ही.
अगं मी हे निघता इला खायला वाटत असून इला उठला रस्त्यावर ठेवता.
काय माहित बेगीन नाही. तो बघ मम्मी भरलेला काय.
नाही गो ह्या कसली
उकळून बघ. हलका.
मग नाही योग तर
नाही हो का? नाही हो का?
येवकच नाही आता.
कलमिस्ताक दिसलेलं ना.
तर नाही हो का? मंडळी, आता आम्ही संध्याकाळच्या टायमिंगने आमच्या उलीकडे जातो उल बघण्यासाठी. तर चला मग. तर मंडळी आम्ही आता उमळात जातो. बरेच म्हणजे बरेच दिवस झालेत आम्ही उमळात जाऊक नाही हो. तर चला मग आज आपण उमळात जाऊया. स्वरा पण येतात नाही गो. नाही. तर मंडळी सवंगडे बघा पाठसून इल्लेली या. होय. तर मंडळी आम्ही आत्ताच वाड्याकडे येलो मामांच्या. तर आमका आता उलीक आमच्या शान धुचा. तर आता आपण शान धुक जाऊया उलीकडे. तर वायंगण आता उंच झाला त्याच्यामुळे मस्त दिसता. स्वरा पुढे चलता. काय भात? चल तर आता आपण बऱ्याच दिवसांनी आपली उमळ्यातली उल बघूया. कसलं भारी वाटतं ना हिरव्या गार. खूप भाग्य लागता शेतकऱ्याच्या घरात जन्माक आणि अशी शेती बघूक, स्वतः पिकयलेला खाऊक सुद्धा. तर मम्मी तडे उलीक काय तर ही बघा ही आमची ऊल.
आता पाणी नाही वापले.
मग आम्ही काय करूची?
बिरकूनच जावे.
ठीक आहे, मग ऊल मग मी बिरकता.
मशेरी करते तर ती मग मशेरी घालू काय? उल बिरकलंय काय तापाने आता खाली.
तर मंडळी आता आम्ही इसली कामं करून घेतो. तर आजचं व्लॉग म्हणजे मी हिसरच संपवते. व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून नक्कीच सांगा. उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.